सारिका जालिंदर साकोरे.
विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. दिलीप वळसे विरोधात देवदत्त निकम यांचा सामना रंगताना दिसतोय. तुम्ही कोणाच्या सोबत आहेत?
वळसे पाटलांच्या.
का सोबत आहेत?
त्यांनी आमच्यासाठी म्हणजे नाही का लाडकी बहीण योजना वगैरे नाही का चालू केली चालू केली म्हणून नाही का आम्ही सगळ्या महिला नाही का.
अच्छा, महायुतीने लाडकी बहीण योजना चालू केली म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत आहेत.
हो.
आत्तापर्यंत किती पैसे आले तुम्हाला?
साडेसात.
साडेसात हजार रुपये आले. महिन्याला किती येत आहेत?
दीड हजार.
पंधराशे रुपये.
कौशल्य खंडू साकुरे, केंदूर.
गाव कोणतं आहे? केंदूर. विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात देवदत्त निकम यांचा सामना रंगताना दिसतोय. तुम्ही कोणाच्या सोबत आहेत? तुम्ही कोणाच्या सोबत आहेत?
वळसे पाटील.
वळसे पाटलांच्या सोबत आहेत तुम्ही. आजी, तुम्ही वळसे पाटलांच्या सोबत आहेत, पण काय आहेत?
का आता त्यांनी आतापर्यंत आम्हाला एवढं सगळं किट्या बिट्या करून दिल्या म्हणून आम्ही चार वाफ्या बारा देतोय आणि चार कांदा पिकवितो, बाकी काहीच नाही.
ना माझं नाव सुकन्या संदीप साकोरे आणि गाव केंदूर.
विधानसभेची रणधुमाळी आता चालू झालेली आहे. दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात देवदत्त निकम यांची लढत होताना दिसते, तर तुम्हाला तुम्ही कोणाच्या सोबत आहेत?
आम्ही विकासाच्या सोबत, म्हणजे दिलीप वळसे साहेबांच्या सोबत.
वळसे पाटलांच्या सोबत काय आहेत तुम्ही?
कारण इथून मागचे म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी केलेली विकास कामे यासाठी आणि त्यांचा महिलांना जो सह म्हणजे सपोर्ट भेटतो त्यासाठी.
बदल बदल झाला पाहिजे अशी ही चर्चा मार्केटमध्ये होते, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
बदल झाला पाहिजे याबद्दल असं सांगल की बदल व्हावा, पण तो विकासाचाच व्हावा, फसवेगिरीचा नसावा तो विकास किंवा
हे तो तुम्ही बदल व्हावा बी म्हणताय,
पण तो फसवेगिरीचा नसावा ना मग.
अ, माझे नाव कोमल कुलदीप पवार. मी राहणार केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. देवदत्त निकम यांच्या विरोधात दिलीप वळसे पाटलांचा सामना रंगताना दिसतोय, तर तुम्हाला तुम्ही कुणाच्या सोबत आहेत?
अ, वळसे पाटील. कारण का निकम साहेबांनी आतापर्यंत तर कोणती मदत केलेली नाही आहे आम्हाला महिलांना. आणि वळसे पाटील साहेब असे आहेत की आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे आतापर्यंत गेलो महिलांची कामं वगैरे घेऊन, तर प्रत्येक कामात आम्हाला यश आलं आणि प्रत्येक ह्याच्यात आम्हाला पाठिंबा दिला दिलीप वळसे पाटलांनी.
तुम्ही वळसे पाटलांच्या सोबत आहेत, विकास केलाय किंवा तुमची कामं होत आहेत म्हणून तुम्ही वळसे पाटील साहेबांच्या सोबत आहेत.
हो, सोबत आहे.
तुमचं मतदान कोणाला?
वळसे पाटलांना.
महायुतीने लाडकी बहीण योजना चालू केली, याबाबत तुम्ही काय सांगाल?
की जी लाडकी बहीण योजना त्यांनी चालू केली त्याच्यातून बऱ्याचशा महिलांना, गोरगरीब महिला आहेत अशा की त्यांना ते पंधराशे रुपये म्हणजे त्यांच्या लहान मुलं काही अं, त्यांच्यासाठी देखील उपयोगी आलेले आहेत आणि भरपूर म्हणजे इतका प्रतिसाद चांगला मिळाला त्यांचा. ते पंधराशे रुपयांनी काही जे अन्नधान्य, परत आणखीन बऱ्याचशा योजना, असं भरपूर त्यांच्याकडनं आम्हाला प्रतिसाद मिळाला.
एकंदरीतच तुम्ही महायुतीवर खुश आहेत?
महायुतीवरती आम्ही भरपूर खुश आहे आणि आमची महिला आघाडी आणि आमच्या सगळ्या महिला त्यांच्या पाठीशी पहिल्यापासून आहे आणि शेवटपर्यंत आम्ही खंबीरपणे उभे असणार.
पुष्पा बाळासाहेब साखळे, गाव केंदूर.
विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. काय वातावरण आहे इथं?
चांगलं वातावरण आहे.
कु कुणाला चांगलं आहे?
वळसे साहेबांना.
वळसे पाटील साहेबांना चांगलं वातावरण आहे.
हो, चांगलं.
वळसे पाटलांच्या विरोधात देवदत्त निकम हे उभे आहेत, त्यांचं कसं काय इथं आहे वातावरण कसं आहे?
सांगू शकत नाही.
सांगू शकत नाहीत.
आम्ही रानात राहतो, सांगू शकत.
रानात राहत आहे, रानात राहत आहे म्हणून सांगू शकत नाहीत का? सांगा आणि गाव सांगा.
छाया विलास साकोरे, राहणार केंदूर.
विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे, काही दिवसामध्ये येऊन आता ठेपलेली आहे. वीस तारीख आता जवळ आलेली आहे. तर वळसे पाटलांच्या विरोधात निकम यांचा सामना रंगताना दिसतोय. तुम्ही कुणाच्या सोबत आहेत?
वळसे पाटलांच्या.
वळसे पाटलांच्याच का सोबत आहेत तुम्ही?
त्यांनी भरपूर अ, आमच्या योजना केल्या, राबवलेल्या आहेत.
त्यांनी विकास कामं केलीत म्हणून तुम्ही त्यांच्या सोबत आहेत.
हो.
एकंदरीतच तुमचं मत कुणाला?
वळसे पाटलांनाच.
वळसे पाटलांना आहे.